सर्वांना माझा नमस्कार. मी sarita bhandari तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. आपल्या सर्वांना सुंदर दिसायला खूप आवडतं आणि हे सुंदर दिसण्यासाठी, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी तसेच डोळ्यांचे darkcirkels घालवण्यासाठी आपण बाजारातले अनेक महागडे प्रोडक्ट वापरतो, नाना प्रकारचे उपाय करतो. परंतु जर तुम्हाला नैसर्गिकरित्या नॅचरल लुक हवा असेल, त्वचा जर glowing करायची असेल तर मी आज तुम्हाला सर्वोत्तम असा face yoga सांगणार आहे. या सर्वोत्तम योगामुळे तुमचा चेहरा फ्रेश आणि लुक अतिशय सुंदर दिसेल. तर आज आपण 10 ते 15 मिनिटांचा face yoga करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण करणार आहोत Blowing bubble, म्हणजे तोंडात हवा भरणे. लहानपणी हा प्रकार आपण सर्वांनी खूप वेळा केलेला आहे. तर बघा, श्वास घ्यायचा आहे, तोंडात हवा भरायची आहे आणि तोंडावर ही दोन बोटं ठेवायची आहेत आणि होल्ड करायचा आहे 10 सेकंद. बघा बरं, इनहेल,
होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एक्झेल.
अशा पद्धतीने हा प्रकार आपल्याला 3 ते 5 वेळा करायचा आहे आणि एकदा सराव झाला की तुम्हाला 6 ते 7, 7 ते 8 वेळा हा प्रकार करायचा आहे. त्यामुळे काय होतं, डबल चिन टाईट होते. पुन्हा एकदा करूया. इनहेल,
होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एक्झेल.
पुन्हा एकदा आपण हा प्रकार करणार आहोत.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एक्झेल, हवा सोडायची आहे. आता ब्लोईंग बबलचा दुसरा प्रकार आपण करणार आहोत. तोंडात हवा भरायची आहे आणि एका गालामध्ये ती हवा फिरवायची आहे, नंतर तीच हवा दुसऱ्या गालामध्ये घ्यायची आहे. असं आपल्याला 10 वेळा करायचं आहे. बघा बरं, तोंडात हवा भरायची, श्वास घ्यायचा, अशा पद्धतीने आपल्याला तोंडात हवा अशी 10 करायचं आहे. चला आपण सुरुवात करूया. इनहेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हे आपल्याला 3दा करायचं आहे. आपण पुन्हा एकदा करूया. व्यवस्थित लक्ष द्या आणि माझ्या बरोबर करा. इनहेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा करूया. बघा, इनहेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
श्वास सोडायचा आहे. हे अतिशय सुंदर असा yoga आहे. याच्यामुळे काय होतं, डबल चिन मध्ये फरक पडतो, तसेच आपले गाल टाईट होण्यास मदत होते. आता आपण फिश face yoga करणार आहोत गाल उंचावण्यासाठी. फिश face yoga केल्याने जॉ लाईन सुंदर होते, त्याचप्रमाणे गालाचे स्नायू टाईट होऊन गाल सडपातळ होण्यास मदत होते. आपल्याला फिश फेस करण्यासाठी गाल आत ओढायचे आहेत आणि ओठांचा चंबू करायचे बघा या पद्धतीने. आणि हे आपल्याला 5 ते 10 सेकंद होल्ड करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तेवढेच सेकंद तुम्ही होल्ड करा. चला तर आपण सुरुवात करूया. आणि हा फिश फेस आपल्याला 5 ते 7 वेळा करायचा आहे. So start.
Hold. 1, 2, 3, 4, 5. Exhale.
पुन्हा एकदा करूया आपण.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा करून बघायचा.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
फेस योगासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असा yoga आहे. आता आपण ओ फेस करणार आहोत त्वचेची लिफ्टिंग होण्यासाठी. यामुळे चेहरा छान लिफ्ट होतो, चेहऱ्याला ग्लो येतो आणि त्वचा घट्ट होते. अगदी सोपं आहे. श्वास घेऊन तोंडाचा ओ आकार करायचा आहे आणि आपल्याला डोळे वर करायचे आहेत आणि मानही वर घ्यायचे आहे. या पद्धतीने बघा, अशा प्रकारे, आणि 5 सेकंद होल्ड करायचं आहे. आपण हे 3 वेळा करणार आहोत. सुरुवात करूया.
1, 2, 3, 4, 5. एक्झेल.
अशा पद्धतीने पुन्हा एकदा करूया.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडायचा आहे.
पुन्हा एकदा करूया.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
त्यामुळे आपल्याला मानेचे स्नायू सुद्धा ताणले जाऊन तेथील सुद्धा ग्लो वाढतो. आपण याच्यामध्येच आता पाऊट करणार आहोत. मान एकदम वर घ्यायची आहे आणि पाऊट तर सर्वांनाच येतं या पद्धतीने. फक्त हे ओठ आहेत ते थोडे वर घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा बघा असं, त्यामुळे गाल थोडे आत जातात, त्वचेला ग्लो येण्यास मदत होते. बघूया, 3 वेळा आपल्याला करायचं आहे. मान पूर्ण वर,
होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एक्झेल.
अशा पद्धतीने पुन्हा मान वर घेऊन पाऊट करायचा आहे, होल्ड करायचा आहे 5 ते 10 सेकंद. पुन्हा एकदा बघा.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पुन्हा एकदा करूया.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
छान. ओ फेस आणि पाऊट करताना आपल्याला डोळे सुद्धा वर करायचे आहेत, त्यामुळे डोळ्यांच्या स्नायूंनाही ताण मिळतो आणि darkcirkels कमी होण्यास मदत होते. आता आपण आयब्रो लिफ्ट करणार आहोत. आयब्रोच्या स्नायूंना आपण जर ताण दिला तर कपाळावरील सुरकुत्या कमी होतात, त्याचप्रमाणे darkcirkels देखील कमी होतात आणि डोळे आणि चेहरा सतेज होण्यास मदत होते. सुरुवातीला आपण या पद्धतीने करणार आहोत. ही दोन बोटं अंगठ्याच्या बाजूची अनामिका घेणार आहोत आणि आयब्रोला टच करून आयब्रो वर करायचे आहेत, त्याच वेळी डोळे सुद्धा वर करायचे आहेत या पद्धतीने. आणि आपण तिथे 5 सेकंद होल्ड करणार आहोत. हा प्रकार आपल्याला 10 वेळा करायचा आहे. चला आपण सुरुवात करू.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
पुन्हा एकदा,
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
पुन्हा एकदा करूया.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
आपल्याला 3 वेळा झालेला आहे. मी अजून तुम्हाला दोनदा करून दाखवणार आहे, पण तुम्ही मात्र हे घरी 10 वेळा करायचं आहे.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
5वी वेळ, डोळेवर.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5.
त्याच्यानंतर आपल्या आयब्रोंना आपल्याला मसाज द्यायचा आहे अशा पद्धतीने. यामुळे कपाळावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते आणि आपल्याला छान मसाज केल्याप्रमाणे शांत वाटतं. असं 5 ते 6 वेळा करून झालं की मग आयब्रो पुन्हा अशा वर करायच्या आहेत.
आणि आपला आवडता प्रकार आपण आयब्रो वर करायचे आहेत, खाली खाली, असं आपण 5 ते 6 वेळा करायचं आहे. ही अगदी सोपी एक्सरसाइज आहे. आपण दिवसातून बऱ्याच जणांना असं काय रे म्हणून विचारत असतो, अशा पद्धतीने. आता आपण अगदी मजेशीर मसाज करणार आहोत आणि हा आपला शेवटचा face yoga आहे. त्यासाठी आपल्याला आपली फिंगर्स पाहिजेत आणि फिंगर्सने आपल्याला फक्त चेहऱ्यावर करायचं आहे टॅप टॅप, पण हलकेच मारायचं आहे. स्वतःच्या चेहऱ्याला जोरात मारायचं नाहीये, फक्त असं टॅप टॅप करायचं आहे. गालावर जवळजवळ 10 ते 15 वेळा सर्क्युलर मोशन मध्ये. चेहऱ्यावर लूक येण्यासाठी मसाज टेक्निक खूप चांगली आहे, पण त्यासाठी पुन्हा वेगळा एक व्हिडिओ बनवू शकतो. मसाज टेक्निकचा मी वेगळा व्हिडिओ तुम्हाला आवश्यक असल्यास नक्कीच तयार करेन. कपाळावर 5 ते 10 वेळा टॅप करायचा आहे. नंतर इथे बाजूला चीन, अशा पद्धतीने हे 2 ते 3 मिनिट केलं की आपल्या चेहऱ्याच्या सर्व स्नायूंना ताण मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्ताभिसरण वाढतं. आपण दर महिन्याला बऱ्याचशा महिला किंवा अगदी जेंट्स सुद्धा फेशियल करायला पार्लरची भेट घेत असतो, पण जर तुम्ही हे 5 मिनिटं किंवा 2 ते 3 मिनिटं रोज जरी केलं तरी तुमच्या पार्लरच्या फेऱ्या वाचतील आणि तुमची त्वचा छान अशी ग्लो होईल. तर मग कराल ना तुम्ही हे सर्व face yoga? प्रत्येक गोष्टीला काहीतरी आपल्याला पूरक गोष्टी सुद्धा कराव्या लागतात. आता मी तुम्हाला विशेष टिप्स सांगणार आहे. बघा, हे 10 ते 15 मिनिट तुम्हाला face yoga करायचाच आहे, पण चेहरा छान तजेलदार होण्यासाठी, चेहऱ्याला चमक येण्यासाठी दिवसामध्ये भरपूर तुम्ही पाणी प्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी तुम्ही 4 ते 5 लिटर पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर झोप सगळ्यात महत्त्वाची आहे. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठायचं आहे. कमीत कमी 6 ते 7 तास सुद्धा आपली झोप झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ताजी फळं खा आणि अन्न घ्या, बाहेरचं खाण्याचं टाळा. तसेच कोल्ड्रिंक्स सुद्धा बंद करायचे आहेत. या सर्व गोष्टी केल्या तर तुमचा चेहरा छान, तजेलदार आणि चमकदार होणार आहे.
सो फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुमच्यासाठी सगळ्यात आवडता face yoga कोणता आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबा मला पुढील व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळण्यासाठी. So friends, thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. योग करा, निरोगी रहा.